ज्येष्ठ अभिनेते आहेत आज निधन आहे सर्वात आधी मी श्रद्धांजली अर्पित करते धर्मेंद्रजी त्यांनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये खूप चांगलं नाव गेल्या अनेक वर्षापासून कम अने त्यांनी कमवलं आणि त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये पण ते अग्रसर होते त्यांची पत्नी आदरणीय हेमाताई आमच्यासोबत लोकसभेमध्ये माझ्यासोबत सहकारी आहे आणि खूप चांगला परिवार आहे आधीपासून ते आम पक्षाशी जुडलेले लोक आहे भारतीय जनता पार्टीचे सुद्धा ते पदाधिकारी त्यांचा पूर्ण परिवार आहे नक्कीच ह्या गोष्टीचं दुःख आहे की जे असे चांगले कलाकार जे आपल्यातन जातात खूप सारे आठवणी सोडून जातात पण नक्कीच त्यांच्या आठवणींना घेऊन मला असं वाटतं की नेहमी धर्मेंद्रजींचं ने नाव हे लक्षात राहील एक शोले मूवी त्यांचं खूप फेमस झालं होतं त्यांची जोडी जयवीरूची जोडी ही खूप फेमस झाली होती आपण बघू शकतो की एक संदेश त्यांनी फिल्मच्या माध्यमातून नेहमी समाजाला द्यायचा प्रयत्न केलेला आहे मी जसं आधी सांगितलं की त्यांचा परिवार सुद्धा भारतीय जनता पार्टीशी निगडीत आहे हेमा हेमामालिनीसुद्धा जळगावला बऱ्याच वेळा सभेंच्या माध्यमातून किंवा निवडणुकीच्या माध्यमाच्या माध्यमातून ते आलेले आहे तर खूप चांगला परिवार आहे सगळे जवळचे संबंध सगळ्यांशीच पदाधिकाऱ्यांशी आहे त्याच्या कुठे दुमत नाही पण नक्कीच आज ह्या गोष्टीचं निधन आहे कारण की कोणी चांगला व्यक्ती असतो तो जास्त वर्ष जगला पाहिजे त्यांचे विचार समाजामध्ये एक आदर्श असतो आणि तशा आदर्श व्यक्तींना एक पुढे त्यांचे विचार घेऊन जाण्यासाठी आपला समाज सज्ज राहायला पाहिजे उमेश दत्ता पाटील यांनी असं बोलले की लाडकी बाईक योजना जी आहे त्याच्या जागीवर आता भाजपाने लाडकी बायको योजना आणलेली आहे उमेदवार म्हणून पत्नी